रात्रीचे वाजले होते तीन साडेतीन. कस्तुरी जाणार होती ट्रिपला, त्याच्यामुळे आम्ही उठलो होतो तीन वाजता आणि तिचं आवरून पण दिलं आणि तिनं मग आमचं आमचं दर्शन वगैरे घेतलं, तिच्या पप्पांचं आणि माझं.
देवाची पडली का आजी बाबाची पडली का?
आणि काकू पण उठल्या तिच्या आवाजांनी, म्हणजे तिची काकू आजी, त्यांचं पण दर्शन वगैरे घेतलं. आणि थंडी खूप होती, तिला स्वेटर वगैरे घातलं होतं, पण म्हटलं शाळेपर्यंत जाऊ सर ब्लँकेट घे, पण कसली काय ऐकतच नव्हती, एवढी आगावे. आणि दुसऱ्या दिवशी जायचं होतं आम्हाला हर्षूच्या शाळेमध्ये, कारण की त्याच्या शाळेमध्ये कार्यक्रम होता, गॅदरिंग पण होती आणि बाकीचे पण कार्यक्रम होते वाटतं, बक्षीस समारंभ वगैरे काहीतरी होतं. तो बोलला ये मम्मी, म्हटलं त्याला बोलले ते नाही मी म्हटलं त्याला अचानकच सांगू, त्याची पण तब्येत बरी नव्हती, पण मग त्याला जायचंच होतं, त्याला बोलले नको जाऊ डायरेक्ट डान्सच्या वेळेस जा, पण नाही, तो सकाळी सात वाजताच गेला होता. खूप छान डान्स होते मुलींचे, खूप छान छान बसवले ते. गावाकडच्या मानाने तर खूपच छान वाटत होते, कारण की गावाकडं काही मुलांना डान्सचे क्लास वगैरे काही नसतात, ऐन वेळेसच नाही का शिकवलं जातं त्यांना आणि ते करतात असं. खूप छान छान डान्स बसवले ते त्यांनी. आणि हर्षूचा काय डान्स येईनाच, म्हटलं आत्ता येईन मग येईन, खूप वेळ झाला होता, त्याचा काय डान्सच येत येईनाच, त्याचा नंबरच येईना, कारण की त्यांनी ना आदल्या दिवशी अचानकच घेतलं होतं वाटतं, त्याच्यामुळे त्याचा सगळ्यात लेट ठेवला होता. तो नाहीच बोलला होता अगोदर, नंतर काय झालं काय माहिती. आणि त्या मानाने लोक एवढे काही पालक कोण एवढे आले नव्हते, कारण की लोकांना शेतीचे पण कामं वगैरे असतात ना, त्याच्यामुळं कोण एवढं सकाळी आलं नसेल, सकाळच्या वेळेस होतं ना, त्याच्यामुळं. अश्विनी अश्विनी मी मागच बसलो होतो आम्ही, कारण की आम्ही सगळ्यात लेट गेलो होतो, त्याच्यामुळे मागच बसलो होतो. नंतर शेवटी आला भाऊचा डान्सचा नंबर, मग तिकडे कोपऱ्यामध्ये होता, त्याला सांगितलंच नव्हतं, तिकडून पाहिलं त्यांनी मला नंतर, पण एक दिवसातच त्यांनी प्रॅक्टिस केली होती, त्यांनी खूप छान करत होता. आणि मग थोड्या वेळ थांबलो, त्याचा डान्स वगैरे बघितला आणि नंतर मग सुटली होते, बारा एक वाजले होते. मग आलो, त्याला बी घेऊन आलं सोबतच. आणि कस्तुरी पण गेली होती ट्रिपला, बघू म्हटलं आता किती वाजता येते, पण ती पर आली बारा एकला, रात्री बारा वाजले तिला यायला. तिनं माझ्यासाठी आणली होती पर्स, कसं काय आणली होती काय तिला म्हटलं छान आहे, पण खूप छान वाटत होतं मला ती पर्स बघून, कारण की तिनं मला पहिल्यांदाच काहीतरी आणलं होतं.